नमस्कार मंडळी, तर आज आपण झटपट Moravala कसा करायचा ते बघूया. आवळे आणून त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एका पातेल्यात घालून त्यामध्ये आवळे बुडेसपर्यंत पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आवळे शिजायला ठेवायचे आहेत. त्या पाण्यामध्ये त्यांना व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. जेव्हापर्यंत आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या होत नाहीत तेव्हापर्यंत आवळे उकळून घ्यायचे. ह्याला साधारणतः सात ते आठ मिनटं लागतात. तर आता आपण हे आवळे उकडून घेऊया. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आवळे उकडून झालेले आहेत, त्याच्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये जेवढे आवळे आहेत त्याच्या दुप्पट साखर घालूया. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतले होते, तर त्यासाठी एक किलो साखर घालत आहे. आता या साखरेचा पाक होईपर्यंत आवळे त्या पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण हे आता आवळे शिजायला ठेवूया. आयुर्वेदिकदृष्ट्या आवळा हा खूप फायदेशीर आहे. केसांसाठी, डोळ्यांसाठी, त्वचेसाठी आवळा हा एक वरदानच आहे. आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ज्यांना मधुमेह आहे, रक्तदाब आहे त्यांच्यासाठी देखील फायदेशीर आहे. पचन सुधारण्यास देखील हा खूप मदत करतो. असा हा बहुगुणी आवळा आपल्या आहारात नक्कीच समाविष्ट करावा. तर तुम्ही बघू शकताय पाक आता जाडसर होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हा पाक आपण जाड होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यामध्ये मी आता थोडीशी वेलची पावडर घालते. जर तुम्हाला त्यामध्ये लवंग आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता किंवा जायफळाची पूड देखील घालू शकता. आता हा पाक आपण जाड होईपर्यंत शिजवून घेऊया. ह्याला अजून सात ते आठ मिनटं लागतील. हा पाक जाड होईपर्यंत शिजवण्यासाठी गॅस हा मीडियम टू लो आचेवर ठेवावा. जर तुम्ही फास्ट आचेवर ठेवलात तर पाक करपण्याची शक्यता असते आणि मग मोरावळ्याला करपण्याचा वास येऊ शकतो. तर आता तुम्ही बघू शकताय पाक मस्त जाडसर व्हायला लागलेला आहे. थोडासा जाडसर असतानाच गॅस बंद करून घ्यायचा, कारण जी उष्णता त्या पाकामध्ये असते त्याच्याने तो पुन्हा कडक होण्याची शक्यता असते आणि पाक एकदम जास्त शिजला तर मग जे आवळे आहेत ते कडक होतात, रसरशीत होत नाही. तर अशा प्रकारे आपला Moravala तयार झालेला आहे. Moravala पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. Moravala एकदा का थंड झाला की तो काचेच्या स्वच्छ पुसलेल्या बरणीमध्ये भरून घ्यावा. बरणी घासून पुसून उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यावी आणि मग त्यामध्ये हा Moravala भरून ठेवावा. हा Moravala फ्रीजमध्ये न ठेवता देखील वर्षभर चांगला राहतो आणि हा सर्वांसाठी चांगला आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण हा खाऊ शकतात आणि हा आपल्या शरीरास फायदेशीर आहे. तर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच करून बघा आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.